उबाठाच्या जाहिरातीमध्ये येत असतील तर याच्यासारखं वाईट काही नाहीये.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. जाहीर सभांमधून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असताना आता जाहिरातीवरूनही रणकंदन होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या एका जाहिरातीवर भाजपनं आक्षेप घेतलाय. ठाकरे गटाला पॉप, पार्टी आणि पॉन संस्कृती रुजवायची आहे का, असा सवाल केलाय भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी. आज मुंबईत चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत वाघ यांनी म्हटलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं महिला अत्याचाराच्या संबंधी एक जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या जाहिरातीमधील कलाकार हा पॉर्न स्टार आहे. उल्लू ॲपमधील वेब सिरीजमध्ये त्यानं काम केलं असून त्यात महिलांचं शोषण करतो. अशा कलाकाराला घेऊन त्यांनी महिला अत्याचारावर जाहिरात कशी केली, असा सवाल त्यांनी केलाय.
उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की हाच पॉर्नस्टार जो उल्लू ॲपवरती लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चाळे करताना दिसतो, त्याचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत. हाच म्हणतोय की महिलांवर अत्याचार कधी थांबणार? आणि अशा या माणसाबद्दल हे आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन हाऊसची जी ही जाहिरात आहे त्याच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली पाहिजे.
यावरून आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी चित्रा वाघ यांना खडे बोल सुनावलेत. आक्रस्ताळ्याबाई सवयीप्रमाणे बडबडून गेल्या, पण 3000हून जास्त सेक्स व्हिडिओ व्हायरल झालेल्या प्रज्वल रेवना किंवा मुलुंडच्या HD व्हिडिओवाल्याबद्दल त्या अळीमिळी गुपचिळी करून बसल्या. त्यांची काही चूक नाही, सध्या त्या दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.